सर्व पक्षांवर टीका करण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवू, असे आमदार नरेंद्र भोंडेकर सर्व पत्रकारांना आवाहन.
तुम्हाला टीका टिप्पणी करीत आहे, काय सांगणार?
मलाच कळत नाही ते काय बोलतात, कधी काय स्टेटमेंट देतात आणि कधी काय करतात. मला वाटते ते त्यांच्या भाऊ बहिणीच्या अश्विनीला विचारायला पाहिजे तुम्ही, कारण जाहीरपणे ते सांगतायत, माझी बहीण आहे, भाऊजी आहे, आणि ते पण तेवढंच खरं आहे की आमच्या मामाजींचा आणि त्यांच्या अश्विनीचा त्यांचा घरगुती संबंध आहे, चांगले रिलेशन आहेत. आणि आता हे का टीका टिप्पणी माझ्यावर करतात, तुम्हाला राजकारणाचा तो पार्ट असू शकते, परंतु हे भाऊ बहिणीचा विषय असल्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही.
नाही, पण असं होत आहे की बाबा एकीकडे इलेक्शन आल्यावरच असे का गोष्टी येतात?
हां, माझा एक सल्ला आहे की निवडणुकीमध्ये सरकारमध्ये जर आपण आहोत तर सरकारचे प्रोजेक्ट काय आणू शकतो, काय चांगलं काम करू शकतो याच्याकडे जास्त फोकस असायला पाहिजे. परंतु आपण सरकारमध्ये असताना आपण चौकशी करू, हे करू, भ्रष्टाचार करू, तर हे विरोधकांची भूमिका आपण निभावतो असं मला वाटते. आणि म्हणून एकंदरीत हे जे प्रकार आहे, कधी कधी आम्हाला विचारतात की बा हे सगळे विरोधक बोलायला पाहिजे, ते हेच काय बोलतात, तर काही ह्यांचं काही दोघांचा काँग्रेस आणि परिणय भाऊंचा काही सेटलमेंट तर नाही झाला आहे? तर हा असे प्रश्न मला विचारतात कधी कधी. तर मला पण कधी कधी असं वाटते की खरंच त्यांची भूमिका हे निभवतात, तर हे दोघांचं काही आपसात काही तालमेल तर नाही आहे. ते आता येणाऱ्या काळात समजेल.
सोशल मीडियावरील वादग्रस्त पोस्ट संदर्भात सर्वांना असं वाटलं होतं की ज्या पद्धतीने तुमच्या गडात येऊन यांनी तुमच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली, तर सर्वांच्या अशा अपेक्षा होत्या की काल शिंदे साहेबांसमोर तुम्ही काहीतरी आक्रमक पवित्रा घ्याल आणि महिलांच्या सन्मानार्थ जो तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसले होते त्यावर काहीतरी योग्य निर्णय असा त्याच्यामध्ये होईल.
बघा, राजकारणात महिलांचा विषय आणायलाच नाही पाहिजे. पहिली गोष्ट, कुठली पोस्ट असेल, कुठलीही गोष्ट असेल, याला प्रत्येक राजकारणी, प्रत्येक पक्षाच्या लोकांनी निग्लेक्ट करायला पाहिजे, दूर ठेवायला पाहिजे. पण एखादा विशिष्ट पक्षाचे कोणी व्यक्ती करत असेल आणि पोलीस त्याची चौकशी करत असेल, का पोलीस तर कोणाच्या बंदोबस्त म्हणजे दबावामध्ये नाही आहे. अरे, इतकं मोठं महाराष्ट्राचे गृहमंत्री, सक्षम गृहमंत्री आहे आपल्याकडे, आणि तुम्ही पोलीस विभागावरती जर आरोप करत असाल, त्याला जर सस्पेंड करत असाल, तर हे पोलीस विभागाची म्हणजे त्याला दबाव आहे, पोलीस विभागाचे गृहमंत्र्यावरती दबाव आहे, तर हे चुकीचं आहे. महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी असं काही उलटं पुलटं करू नये, जेणे की महायुतीच्या मोठ्या नेत्यांना ह्याचा उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून मी म्हणतो की पोलीस विभाग जे काही चौकशी करतात करू द्यायला पाहिजे आणि जर समजा आपण चुकलो असेल तर त्यांना माफी मागून तो विषय थांबून द्यायला पाहिजे. कारण शेवटी महिला ही कोणती जातीपातीची, धर्माची नसते. ही महिला महिला असते. महिलाचा सन्मान सगळ्या पक्षांनी करायला पाहिजे. भंडाराची खूप ही चांगली संस्कृती आहे की आतापर्यंत कधीच हे असं घडलं नाही, हे पहिल्यांदाच होतंय. उलट चोरी करायचं आणि उलट बोंबा मारायचे, हे थांबवणं गरजेचं आहे. आणि आपण पण मीडियाना माझी विनंती आहे की याला आता जास्तीत जास्त तोल देऊ नका, हा विषय संपलेला आहे.